नमस्कार, A V P Marathi न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ब्रेकिंग बातमी आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयामध्ये तोडफोड झाल्याची ब्रेकिंग बातमी आपल्यासमोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयामध्ये तोडफोड झाल्याचे समजते. सदर तोडफोड ही एका महिलेकडून केल्याचे समजत आहे. ही महिला सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या महिलेकडून ही तोडफोड केल्याचे समजते. सदर महिलेने पास न काढता मंत्रालयामध्ये प्रवेश मिळवला. ही महिला सचिव गेटमधून मंत्रालयामध्ये जाऊन ही उपमुख्यमंत्री यांच्या दालनापर्यंत पोचली, तर या महिलेकडून ही तोडफोड केल्याचे दिसत आहे. C C T V camera कै कॅमेऱ्यामध्ये ही महिला कैद झाली असून या संदर्भात राज्याच्या मुख्य सचिव सुजाता शौनिक यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत चौकशी करत यावेळी सचिव गेटवर उपस्थित असलेले तीन प्रो तीन पोलीस अधिकारी आणि उपमुख्यमंत्री दाल दालनासमोर ड्युटीवर असलेले पाच पोलीस कर्मचारी यांचे चौकशीसुद्धा केल्याचे समजत आहे. तर सदर महिलेची ओळख पटली असून पोलिसांनी महिलेचे नाव सार्वजनिक करण्यास नकार दिला असल्याचे समजते. तर महिला मनोरुग्ण असल्याची शक्यता दर्शवली जात आहे. या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली ते सुद्धा आपण बघूयात आणि अशाच बातम्यांसाठी पाहत राहा A V P Marathi news. धन्यवाद.
माहिती घेतली. आजची घटना नाही आहे, ही कालची घटना आहे. त्या महिलेचं काय म्हणणं होतं, तिने कशाकरता ते केलं, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. एखाद्या उद्विग्नतेनं तिने ते केलं का, काही तिची व्यथा आहे का, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. ती व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करू.
लाडक्या लाडक्या बहिणीचा राग आहे असं विरोधक म्हणतायत.
मात्र विरोधक मात्र विरोधक म्हणतायत की लाडक्या बहिणीचा राग अनावर झाला, अशी टीका विरोधक करतायत.
का विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे. पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं. एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ. जे काय असेल, आता माझं म्हणणं एवढंच आहे की ही जी कुठली महिला आली होती, या महिलेची व्यथा आम्ही समजून घेऊ.